भरमंडपात रसगुल्ला खाल्ला नाही म्हणून वधूने वराला धोपटलं. सध्या लग्न सराईचे दिवस सुरू असून सोशल मीडियावर लग्नातील अनेक मजेशीर किस्से, फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होत असतात. अनेकदा त्यात लग्नातील अनेक गमती जमती, अनोख्या प्रथा, हटके उखाणे आपल्याला पाहायला मिळतात. सध्या असाच एक भन्नाट व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, ज्यात वधू तिच्या वराला फटके मारताना दिसते. लग्नातील प्रत्येक प्रथा वधूवरासाठी खूप खास आणि वधूवराच्या आठवणीत राहणारी असते. यातील काही प्रथांमध्ये वर आणि वधूमध्ये भांडणं देखील पाहायला मिळतं. लग्नात नवऱ्याचा बूट चोरताना किंवा हार घालतेवेळी नेहमीच वधूवरांची भावंड आणि मित्रमंडळींकडून गोंधळ केला जातो. या प्रकारचे मजेशीर चेष्टेचे वातावरण हल्ली अनेक लग्नात पाहायला मिळते. अनेकदा या गोंधळामुळं लग्न लावणारे गुरुजी देखील वैतागतात. दरम्यान असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होतोय, जो पाहून तुम्हालाही हसू येईल. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, लग्न मंडपात वर आणि वधू गळ्यात वरमाला घालून एकमेकांसमोर उभे आहेत. यावेळी वधू वराला रसगुल्ला भरवत आहे, पण वर मात्र गमतीमध्ये मागे मागे सरकत आहे. वर करत असलेलं नाटक पाहून वधूला त्याचा प्रचंड राग येतो. ती त्याला घास भरवते आणि त्याला पकडून जोरजोरात मारते. यावेळी आजूबाजूला असलेले इतर लोक मोठमोठ्याने हसू लागतात. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरील @crazywriter01 या अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून यावर आतापर्यंत जवळपास 13 मिलियनहून अधिक व्ह्यूज मिळाले आहेत, तर 1 लाखाहून अधिक लाईक्स मिळाले आहेत. यावर युजर्सही कमेंट करताना दिसतात. एकाने लिहिलंय, मागचे लोक मजा घेतात. तर आणखी एकाने लिहिलंय, कसे कसे लोक आहेत पृथ्वीवर. तर आणखी एकाने लिहिले, पुढे काय झालं? तर आणखी एकाने लिहिले की ढोल वाजत राहिला पाहिजे. दरम्यान याआधी देखील लग्नातील असेच काही मजेशीर व्हिडिओ व्हायरल झाले होते, ज्यात कधी वरमाला घालताना तर कधी मिठाई भरवताना वर वधूमध्ये जबरदस्त राडा पाहायला मिळाला होता.